सध्याच्या माहितीच्या युगात विद्यार्थ्यांना पुस्तकाबाहेरील ज्ञान सहज उपलब्ध होत आहे, त्यामुळे त्यांची जिज्ञासा वाढली आहे. अशा काळात केवळ पुस्तकी ज्ञान न देता विद्यार्थ्यांना सुजाण नागरिक आणि माणूस म्हणून घडवणे ही शिक्षकांची खरी जबाबदारी आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि ऑनलाईन लोकमतचे संपादक आशिष जाधव यांनी केले. आंबेगाव बुद्रुक येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या संकुलात 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित ध्वजवंदन समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते ध्वजवंदनाने झाली. त्यानंतर माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन करत पाहुण्यांना मानवंदना दिली. पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि CBSE विभागाच्या विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर समूहगीते आणि नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. 77व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह संपूर्ण संकुलात ओसंडून वाहत होता. यावेळी शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच विविध क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांमधील विजेत्यांचा पाहुण्यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी ध्येय गाठण्यासाठी मेहनत करताना कधीही तडजोड करू नये आणि एक उत्तम भारतीय नागरिक बनावे, असा मोलाचा सल्लाही आशिष जाधव यांनी यावेळी दिला. या सोहळ्याला संस्थेच्या सचिव सुनीता जगताप, ॲडव्होकेट दिलीप जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्य वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे यांच्यासह सर्व विभागांचे प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीनं गाणं गायलं असेल, प्रात्यक्षिकं दाखवली असतील किंवा संचलन केलं असेल, ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा हा खरा सोहळा आहे. जी भाषणं झाली विद्यार्थ्यांची किंवा त्यांनी जे आपलं मनोगत एकूणच भारताविषयीचं मांडलं, ते इतकं चांगलं, इतकं समर्पक होतं की वक्ता म्हणून मला बोलण्याची फारशी संधी मिळाली नाही. याचं कारण एकही आहे की जिथे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला पुढे न्यायचं असेल तर आत्ता त्याचं कौतुक केलंच पाहिजे. आणि आपण आत्ता कौतुक नाही केलं आणि त्यांना उपदेशाचे डोस पाजले तर उद्या त्यांच्यातलं जे टॅलेंट आहे त्याला अवास्तव महत्त्वही प्राप्त होतं आणि त्याला एक निग्लेक्टेड भावनासुद्धा होते. आणि म्हणून मग आज हा जो कार्यक्रम झाला, हा अशी कार्यक्रम प्रत्येक शाळेनं घ्यावा, अशा पद्धतीनं तो आयोजित करावा की जिथे मुलांचं कौतुक, मुलांचा कार्यक्रम असं त्याचं स्वरूप राहील. आणि शेवटी आपल्या संस्थेचे जे विद्यार्थी ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फक्त अकॅडमिकलीच नाही तर स्पोर्ट्समध्ये प्रावीण्य मिळवलं आहे, त्यांचाही हा कौतुक सोहळा झाला. मी संस्थेचे अध्यक्ष माननीय राजीवजी जगताप यांचा आभारी आहे की त्यांनी मला आज या कार्यक्रमाला बोलावून खरंच मला खऱ्या अर्थानं सन्मानित केलं. The very first minute me enjoy केलं. नुसतंच एन्जॉय केलं नाही तर अलीकडच्या माझ्या काळातली ही एक खूप चांगली सकाळ मी आज अनुभवली. त्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्षांचा आभारी आहे. शिक्षकगण असतील, विद्यार्थीगण असतील, त्यांचे विद्यार्थ्यांचे पालक असतील, त्या सर्वांनी इतकं पिनड्रॉप आणि इतकं शिस्तीत इथं सगळा कार्यक्रम पार पडला. असे कार्यक्रम हे व्हायला पाहिजेत.
आजच्या 77व्या प्रजासत्ताक दिनी मी आपण सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असे जे येथे आलेत त्यांना ते आल्यामुळे या कार्यक्रमाची शान वाढलेली आहे. निश्चितपणे त्यांचं जे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांना त्यांनी सूचना ज्या केलेल्या आहेत, शिक्षकांना सूचना केल्या आहेत, त्याचा आम्ही अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करू.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा जो जबाबदारी, हक्क जबाबदारी याचा भान ठेवणारा आणि त्याचं अनुकरण करणारा दिवस आहे. सरांनी आज जे लोकमत डिजिटल चॅनलचे संपादक आहेत, जे मुंबईवरून खास या पवित्र कार्यक्रमाला आले, त्यांच्या हस्ते आज मुलांना बक्षिसं दिली गेली. खरोखरच त्यांचे की जे त्यांचं स्पीच होतं तो प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक त्यांनी अंगीकरण करल असं स्पीच होतं आणि त्यांच्यामुळं आज ह्या कार्यक्रमाचा खरंच दर्जा वाढला गेला. ज्या मुलांनी बक्षीस घेतलं, शेवटी बक्षीस कुणाच्या हस्ते घेतलं जातं आणि कोण देतं ह्यालाही महत्त्व आहे. आज प्रत्येक बक्षीस ज्या मुलाला मिळालेलं आहे तो मुलगा आयुष्यभर हा ठेवा जपून ठेवेल की मला आशिष सरांच्या हस्ते बक्षीस दिलं, की जे एक मीडिया क्षेत्रामध्ये एक जबाबदारीची भूमिका काम करतात. मीडिया क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं योगदान या राज्याला नाही या देशाला आम्ही पाहतो आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला काय वाटतं की काय करावं काय करावं किंवा डिप्रेशन, त्यावेळेला आम्ही सरांच्या चॅनलवरनं जाऊन त्यांचं यूट्यूबमधनं आम्ही ते सर्च करतो आणि पाहतो. इतकं मोठं चांगलं मार्गदर्शन त्यांनी या स्वातंत्र्य दिनानिमित्त केलं. खूप आनंद वाटला. राजीवजी जगताप साहेब जे ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी घडला पाहिजे, त्याला चांगल्या सातत्यानं एक क्वालिटीचं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून ही संस्था अतिशय पहिल्यापासून कार्यरत आहे. सरांनाही सरांच्या संस्थेमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळते, त्यांचं मार्गदर्शन मिळतं. आज आशिष सर आलेत, त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. खरोखरच मनाला खूप आनंद वाटतो.